जय शिवराय शेळीपालक मित्रांनो, मी योगेश मनसुख आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, रविवार दिनांक 3 मार्च 2024 रोजी आपल्या शेळीपालन फार्मवर शेळीपालनासंबंधीची प्रशिक्षण कार्यशाळा पार पडली आणि या कार्यशाळेमध्ये अनेक भागातून, महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून लोक सहभागी झाले होते. अमरावती, अकोला, बुलढाणा, तुळजापूर, रायगड, पुणे अशा विविध भागातून लोक या कार्यशाळेसाठी आले होते. तर ही कार्यशाळा कशा स्वरूपाची झाली, या कार्यशाळेत सहभागी झालेल्या लोकांना शेळीपालनासंबंधित सर्व ज्ञान मिळालं की नाही मिळालं, त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि शेळीपालनासंबंधीची कार्यशाळा कशा पद्धतीची असली पाहिजे, शेळीपालकांना प्रॉपर सगळ्या गोष्टींचं नॉलेज कसं मिळालं पाहिजे, हे आपल्याला या कार्यशाळेमधून पाहता येईल. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ जे माहितीपूर्ण व्हिडिओ असतात ते आपल्या जवळच्या सर्व शेळीपालकांना शेअर करा. आपल्या कार्यशाळेमध्ये जे लोक सहभागी झालेले आहेत तर ते लोक आता आपल्या परिवाराचा, आपल्या GLOBAL AGRO vision या परिवाराचा ते एक आता भाग झालेले आहेत. ते आपल्या परिवाराचे सदस्य आहेत. त्यामुळे त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना फक्त सर्टिफिकेट न देता आपण त्यांचा शेळीपालन प्रकल्प सुरू होऊन तो सुरळीतपणे सुरू व्हावा यासाठी आपण त्यांना मार्गदर्शन देणार आहोत. त्यांना शेळ्यांची निवड करण्यापासून तर औषधोपचारापर्यंत आपण सगळ्या गोष्टींमध्ये त्यांच्यासोबत असणार आहे आणि त्यांना जी काही मदत लागेल त्या लोकांना आपण ती मदत सर्वतोपरी आपण करणार आहोत. त्यामुळं जे लोक प्रशिक्षणाला आले होते ते लोक अत्यंत समाधानी होऊन या ठिकाणाहून गेले, याचा आपल्याला अधिक आनंद आहे. तर आपण आपल्या कार्यशाळेमध्ये जे लोक सहभागी झालेले आहेत त्या लोकांच्या प्रतिक्रिया आपण आता समजून घेऊया. मित्रांनो, तन्वी नरवडे मॅडम आपल्याकडे आज प्रशिक्षणासाठी आलेल्या आहेत. तर त्या नारायणगावच्या डेअरी डिप्लोमा कॉलेजमध्ये फर्स्ट इयरला शिक्षण घेत आहेत आणि इन फ्युचर अजून त्यांची एक वर्षाची कोर्स कंप्लीट झाल्यानंतर ते स्वतः वेटरनरी डॉक्टर होणार आहेत. तर त्यांचा ऑलरेडी पशुपालन या व्यवसायाशी खूप जवळून संबंध आहे. त्यामुळे आपल्या प्रशिक्षणासाठी ते आलेले असताना तर आपलं प्रशिक्षण त्यांना कशा प्रकारे समाधानकारक वाटलं की नाही किंवा त्यांच्या प्रश्नांची उत्तरं त्यांना मिळालीत का, हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
माझं नाव तन्वी नरवडे आणि मी आज योगेश सरांकडे माझ्या शंका होत्या औषधांबद्दल किंवा जनावरांचे जे आजार आहेत शेळ्यांमधले, त्यांचं सगळ्याचं माझं निर्मूलन झालेलं आहे. आणि योगेश सरांनी मला प्रत्येक गोष्टीचं म्हणजे थोडक्यात प्रॅक्टिकल करून सगळं सांगितलं आहे समजून, त्याबद्दल मी योगेश सरांचे धन्यवाद देते.
माझं नाव विशाल तुपे. मी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या नगरीतून आलेलो आहे. मी जवळपास 400-450 किलोमीटर लांबून आलेलो आहे यांचे योगेश सरांचे व्हिडिओ बघून. आणि इथं आल्यानंतर मला शेळीपालनाची सर्व माहिती सरांकडून मिळाली आणि संपूर्णपणे माझ्या मनात जे संभ्रम होतं बंदिस्त शेळीपालनाबद्दल ते दूर झालेलं आहे. आपण सर्वांनी या शिबिराचा, या प्रशिक्षणाचा आपणही जे बघणारे व्ह्युअर आहेत त्यांनी येऊन एकदा इथं भेट द्यावी. धन्यवाद.
नमस्कार. मी रायगड जिल्ह्यातून आलो आहे, तालुका माणगाव. योगेश सरांचे व्हिडिओ मी नेहमी बघत असतो आणि त्या व्हिडिओवरूनच मला शेळीपालनाची इच्छा निर्माण झाली की आपण पण शेळीपालन करावं म्हणून. त्यासाठी प्रशिक्षण घेण्यासाठी मी योगेश सरांकडे आलो. त्यांनी फार उत्तम गाईड दिलं, गायडिंग हे केलं. नंतर शेळीपालनाचं चाऱ्याचं महत्त्व, नंतर आजारासंबंधीचं महत्त्व हे त्यांनी अतिशय व्यवस्थित पटवून आम्हाला समजावून सांगितलं. त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो आणि अशीच प्रेरणा त्यांच्याकडनं सगळ्यांना मिळत राहो आणि असेच व्हिडिओ त्यांचे हे प्रशिक्षण चालू राहो अशी इच्छा आहे.
Okay, thank you.
माझं नाव राजेश शांताराम नरवडे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी गाय व्यवसाय करत असताना शेळीपालनाची एक आवड, पण ती सुरुवात करायची कशी ह्या प्रशिक्षणासाठी मी आज योगेश सरांका आलतो आणि त्यांनी माझ्या प्रत्येक प्रश्नाचं संपूर्णपणे मला प्रॅक्टिकलसहित उत्तरं मिळाली. आता मला काहीच भीती वाटत नाही का मी पुढं फार्म चालू करायचा, याच्याबद्दल माझी आता धडाडी जास्त वाढलेली आणि मी योगेश सरांचं आभार मानतो.
माझं नाव बोराडे ओमकार सुधीर. मी याआधी योगेश सरांकडे आलेलो होतो. आज येऊन खरंच एकदम मस्त वाटलेलं आहे. आणि आज जुन्नर तालुक्यातले शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स पाहता एकदम कमी रिस्पॉन्स दिसलेला आहे त्यांचा. बाहेरगावचे शेतकरी जास्त आलेले आहेत जिल्ह्यातनं. त्यांच्याकडे पाहता म्हणजे त्यांच्याकडे एक आवड भरपूर प्रमाणात आहे का बाहेरच्या जिल्ह्यातले शेतकरी आपल्या जिल्ह्यात येत आहेत याचा खूप आनंद वाटतो आहे का योगेश सरांचा यूट्यूबच्या चॅनलमार्फत जे योगेश सर जे प्रोत्साहन देत आहे युवा वर्गाला त्याचा मला खूप अभिमान वाटतो. योगेश सरांचं हे योगदान अजून वाढावं, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांचं पण धन्यवाद.
तर मित्रांनो, आजच्या आपल्या प्रशिक्षणाच्या बॅचसाठी जुन्नर तालुक्यातून वंदना शेरकर मॅडम आणि सविता शेरकर मॅडम आलेले आहेत आणि सोबत नीता शिंदे मॅडम देखील आलेले आहेत. तर या महिला असून देखील त्यांनी शेळीपालन व्यवसायामध्ये येण्याची उत्सुकता त्यांच्यामध्ये आहे आणि ते स्वतःही शेळीपालनासाठी इंटरेस्टेड आहे. तर आजच्या शिबिरातही त्यांनी सक्रिय सहभाग घेतलेला आहे. खूप गोष्टी त्यांनी स्वतःहून उत्सुकतेपोटी जाणून घेतलेल्या आहेत. तर आपण त्यांना आपलं प्रशिक्षणचा कार्यशाळेचा हा सहभाग कसा वाटला आणि त्यांचं समाधान झालं की नाही झालं याबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण.
खूप छान माहिती मिळाली इथे आल्यावर शेळीपालनाची. भरपूर अशी माहिती मिळाली आजारांबद्दल आणि एवढं प्रशिक्षण घेऊन आमचं खूप असं समाधानकारक वातावरण तयार झालं इथे.
माझे नाव सविता शेरकर. आज तुम्ही म्हणजे शेळीबद्दल जी माहिती दिली ती मला काहीच माहिती नव्हती आजारांबद्दल, चाऱ्यांबद्दल, म्हणजे सर्व तुम्ही असं सर्व प्रकारची माहिती, सर्व प्रकारचे कोणत्या जाती पाळायच्या, कशा पाळायच्या, त्यांना चारा किती वेळा द्यायचा, हे खूप चांगल्या प्रकारे समजून सांगितलं. त्याबद्दल सरांचे खूप आभारी आहे.
Thank you. Shinde madam, तुमची प्रतिक्रिया सांगा.
मी नीता शिंदे. मी इथं आले होते तुमच्याकडं, पहिल्यांदा माहिती घेतली, त्यामुळे जरा वाटलं की करावं आपण शेळीपालन.
हां,
मी एक शेळी दोन पाठी घेतल्या.
मग आजच्या प्रशिक्षणात येऊन तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालीत का?
हो, भेटले आणि
तुम्हाला सगळ्या गोष्टींचं नॉलेज इथून मिळालं आहे का आता?
भेटलं. हो.
ठीक आहे. मग तुम्हाला शेळीपालन करताना काही अडचणी आल्या, काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही बिंदास कधी फोन करा, आम्ही तुम्हाला सगळं सहकार्य करू.
हो.
फक्त तुम्ही तुमचं काम चालू ठेवा.
सर्वांना जय जय शिवराय. मी 2.5-3 वर्ष मनसुख सरांच्या सहवासात काम करतो आहे आणि मनसुख सरांनी जी मला माहिती सांगितली इथून मागे 2.5 वर्ष, ती खूप प्रेरणादायी होती. आणि आजचा जो व्हिडिओ म्हणजे आजचं जे प्रशिक्षण आहे ते पण खूप चांगलं वाटलं. त्यांच्या मनापासून आभार मानतो.
मी प्रशिक्षणकरिता अकोला जिल्ह्यातून रिधोरा इथून आलो आहे आणि जे काही माझ्या शंका होत्या आजाराबद्दल बकरीच्या, ते तुम्ही व्यवस्थित समजावून दिल्या आणि माझ्या लक्षात आल्या. आता याच्यानंतर माझ्याकडे जे काही बकऱ्याचं नुकसान होत होतं ते आता याच्या पुढे होणार नाही.
तर मित्रांनो, आपल्याकडे बुलढाण्यावरून प्रशिक्षणासाठीच्या आजच्या बॅचसाठी विकी खंदलकर आणि राजेश बुरकुल साहेब हे दोघे आलेले आहेत बुलढाणा जिल्ह्यातून. तर त्यांना आपण विचारूया की आपलं जे शेळीपालन प्रशिक्षण आजचं आपलं पार पाडलेलं आहे, त्यात आपण जे थिअरी सांगितलेली असेल आणि जे सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकली आपण दाखवलेल्या आहेत, शेळीपालनातील आजार, औषधोपचार, चाऱ्याचं नियोजन, खुराकाचं नियोजन, या सगळ्या गोष्टी असेल, खुरकटिंग, टॅगिंग, या सगळ्या गोष्टी त्यांना दाखवल्यानंतर त्यांच्या शेळीपालनाबद्दलच्या सर्व शंकांचं निरसन झालेलं आहे का, त्यांना शेळीपालनामध्ये काम करण्यासाठी उत्सुकता आहे का, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
साहेब, आपलं प्रशिक्षण जे आपलं आजचं बॅच झालेली आहे, तर ही बॅचमधून तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शेळीपालनासंबंधीची तुम्हाला मिळालीत का? तुम्ही आज बुलढाण्याहून एवढ्या लांबून पुणे जिल्ह्यात आलात, तर तुम्हाला या ठिकाणी एवढा लांब प्रवास करून प्रशिक्षणासाठी आल्यानंतर तुमचं प्रशिक्षण घेऊन समाधान झालेलं आहे का?
हो, झालं आहे.
हो सर, खूप व्यवस्थित झालेलं आहे प्रशिक्षण आणि आमचं समाधान पण व्यवस्थित झालेलं आहे. आता नवीन आम्हाला फार्म सुरू करायचा आहे, त्याबद्दल पूर्ण माहिती झालेली आहे आता बेसिकमध्ये आम्हाला.
आता तुम्हाला काही शेळीपालनाविषयी डाऊट शिल्लक आहेत का?
नाही, आता काही डाऊट नाही आहे.
तुम्हाला काही डाऊट्स आहेत का शेळीपालनाबद्दल?
नाही सर, आता आम्हाला पण काही हे नाही आहे, डाऊट वगैरे नाही आहे. Thank you.
ठीक आहे, thank you.